दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. उमरेड शहरातील इतवारी पेठ परिसरातील प्रसिद्ध व्यापारी रामकुमार सारडा यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट समाजा माध्यमावर टाकल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन जनहित संघर्ष समितीच्या नेत्या जेबिनुस्सा शेख व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत 21 एप्रिल दुपारी 3 वाजता ठाणेदार प्रमोद घोंगे यांना देण्यात आले. यावेळी प्रसिद्ध व्यापारी रामकुमार सारडा यांचा निषेध व्यक्त करण्यात आला असून त्यांच्या व्यापारी प्रतिष्ठानात जोरदार घोषण देऊन यावेळी रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित राजकीय नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या, तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही रोष व्यक्त केला. यावेळी जनहित संघर्ष समितीच्या नेत्या जबीनुसा शेख, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
करून बोल हरामखोरा, आपल्या आईचा विचार करून बोल.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राम सारडा मुर्दाबाद.
आमचं एकच म्हणणं आहे, कारण की ह्या नालायकाने जे आमच्या आईबद्दल शब्द वापरले, सोनिया गांधीबद्दल, हे बहुत गलिच्छ शब्द वापरलेले आहे. कारण की उमरेडची जितकी जनता शांत आहे तितकी गरम बी आहे. लक्षात ठेवा तुम्ही बाहेरून आलेले लोकांनो, कारण की आमच्या आईचा अपमान जो करल आम्ही सहन करणार नाही. आता तर हे सुरुवात झाली आहे. असे गलिच्छ शब्द याच्यानंतर तुम्ही काढले तर तुमची खैर नाही. आम्ही शिवसेना स्टाईलनं रोडवर येऊन तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ आम्ही.